सुरमई जेवण 150, बांगडा जेवण 80 रुपये, चिकन जेवण 70 रुपये, मच्छी जेवण 50 रुपये, शाकाहारी जेवण 50.
दादा, एवढं स्वस्त?
हां. आमचं म्हणजे पहिल्यापासून स्वस्तच आम्ही देतो असं लोकांना.
आम्हाला तुमच्या थाळ्या दाखवा नक्की आहेत तरी कशा यावर स्वस्त थाळ्या.
दाखवतो थांबा, दाखवतो. हे आहेत मच्छी जेवण, बारीक मच्छी जेवण आहेत.
किती रुपयाला आहे?
50 रुपये जेवण.
50 रुपयाला जेवण आहे.
हां.
द्या इकडे दादा.
ते 50 रुपये दादा.
होय.
50 रुपयाला जेवण. याच्यामध्ये काय काय दिलं दादा?
आंबोळी, मच्छी आमटी, भात, मच्छी फ्राय, सोलकढी, कोशिंबीर, भात, सोलकढी, मच्छी आमटी, भाजी,
आंबोळी, भात, सोलकढी, मच्छी आमटी, भाजी, पेडवा, कोशिंबीर आणि चटणी.
चटणी.
एवढं 50 रुपयाला?
50 रुपये जेवण.
अरे बापरे. दादा, तुम्हाला असं का वाटलं की एवढं स्वस्त आपण जेवण द्यावं?
आमचं असं म्हणजे गोरगरीब लोकांना सगळ्यांना असं म्हणजे पहिल्यापासून हे आहे आमचं. जास्त रेट आम्ही लावत नाही कधी.
तो पेडवा मासा आहे तो लोकल मासा आहे का तो?
लोकल इकडे होय.
अच्छा.
पेडवा, तारले, बारीक मच्छी होणार, पेडवे असतात, तारले असतात, बारीक काट्याची मच्छी असते. 50 रुपये जेवण.
मग सामंत खानावळची स्थापना कधी झाली, कधीपासून चालू झाली?
कोकणात रेल्वे आली तेव्हा चालू आली. मग 98 97 साली अशी.
97ला रेल्वे, 97ला रेल्वे आली.
हो, तेव्हा चालू आहे आमचं.
आणि तुम्ही इकडे लिहिलंय कोणताही पदार्थ टाकल्यास 10 रुपये दंड.
10 रुपये दंड आहे. भात, आमटी, भाजी वगैरे आम्ही कशी पोटभर घालतो, परत टाकायचं नाही.
हां
आता काय करतात लोक, परत घेतात आणि टाकतात नंतर.
हां.
पोट भरलं की टाकून देतात लोक.
आणि तुमचे पोटभर मिळतं जेवण.
हो, मिळतं. होय.
आपल्या या व्यवसाय पूर्ण सामंत कुटुंबाचा, आज जे काम करणारे सगळे घरचेच आहेत आपले.
होय होय. घरचे म्हणजे आमची आई, वडील, मी आणि बाकीचे कामगार आहेत.
आता बाहेर जो रोड आहे तो कोणता रोड आहे?
शिरोडा आरंदा रोड आहे तो.
आणि तुम्ही गावचं नाव काय बोलला?
मळगाव.
मळगाव. आपल्या खानावळीचा टाइम काय असतो आता?
दुपारी 12 ते 3 3:30 पर्यंत असतं.
हां.
आणि नाश्त्यासाठी असं काय?
नाश्ता नाही, फक्त दुपारी जेवण, फक्त 12 ते 3 3:30 पण जेवण फक्त एकच टाईम असतो.
इथे
रात्रीचं पण नाही?
रात्रीचं नाही.
मग एवढं स्वस्तात जेवण तुम्ही कशी कल्पना सुचली आपण एवढं स्वस्तात देऊयात?
नाही हो, ते वडिलांनी सुरुवात केलं सुरुवातीपासून, ते त्यांचं ते चालूच आहे आता आमचं ते आता.
हां. काय
डेली ओपन असतं, फक्त गुरुवार एक दिवस शाकाहारी असतं आमचं, पूर्ण शाकाहारी.
गुरुवारी फक्त शाकाहारी.
ठीक आहे. आमची सामंत खाना स्पेशल बांगडा थाळी फक्त 80 रुपये.
भात, आमटी, भाजी पोटभर, म्हणजे 80 रुपयात पोटभर जेवू शकतो माणूस.
बांगड्याचे रेट असं रोजच्या प्रमाणे आमचं तर 15-20 रुपयाला बांगडा पडतो. सध्या आम्हाला पडतो 25-30 रुपये, 35 रुपये बांगडा आहे, म्हणजे आम्ही तेवढाच रेट धरतो, जास्त नाही.
बापरे, म्हणजे हे तुमचं सेवा आहे एक प्रकारची.
होय
25 रुपयाला बांगडा घेऊन पण तुम्ही 80 रुपयाला बांगडा थाळी देता.
होय होय.
जबरदस्त जबरदस्त. मंडळी, 80 रुपयाला बांगडा थाळी अख्ख्या महाराष्ट्रात मी कुठं पाहिले नाही, पहिल्यांदा पाहतोय मंडळी 80 रुपयाला बांगडा थाळी. थाळी पण तुम्ही पाहू शकता किती भरलेली थाळी आहे. आता आपण आहोत सावंतवाडी स्टेशनच्या बाजूला मळगाव म्हणून ठिकाण आहे, तिथे सामंत खानावळ स्पेशल आहे. आणि सामंत खानावळ मंडळी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बांगडा थाळी देते फक्त 80 रुपयाला. एवढे सगळे पदार्थ आहेत. पदार्थ तर बघा तुम्हाला काय काय आहे. तिकडे घावण आहे, इकडे ग्रेव्ही आहे, रस्सा आहे म्हणजे मच्छीचा, इकडे बांगडाचा फ्राय दिलेला आहे, राईस आहे, त्यासोबत इकडे सोलकढी आहे, इकडे तुम्ही असं स्पेशल चटणी आहे त्यांची बेसनासारखी आहे. मग इकडे भाजी आहे आणि लोणचं, कांदा अशी थाळी आहे. म्हणजे ट्राय करूया स्वस्तात मस्त अशी बांगडा थाळी, अगदी कोणालाही परवडेल अशी. 80 रुपयाला काय ते शेवटी. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असं घावण, सॉफ्ट एकदम, ग्रेव्ही, याच्यामध्ये फुल नारळाचा अंश टाकलेला आहे, नारळ तो कुठून टाकलेला आहे. कोकण बोललं तर नारळ येतच. ट्राय करूया.
सुपर जबरदस्त आहे. तुम्ही पाहू शकता यांची स्पेशल अशी भाजी. मालवणी मसाला खतरनाक. इकडे बांगडा एक पीस मिळाला बांगड्याचा आपल्याला. बांगडा बोलतो काटे असतात. क्रिस्पी एकदम मस्त. दादा सांगितलं 35 रुपयाचा बांगडा घेतला आहे, तरी पण 80 रुपयाला थाळी देतात. विचार करा, एवढे सगळे बाजारात तेल मिठाचा खर्च परवडत नाही. प्रकारची सेवा आहे कामगारांसाठी किंवा इतर सामान्य प्रत्येकासाठी, म्हणजे खिशाला परवडत अशासाठी लोकांसाठी हे काम व्यवसाय आहे त्यांचा. व्यवसाय म्हणजे सेवा आहे प्रकारची. आणि इकडे सोलकडी. या मंडळी सावंतवाडीला कधी आलात तर इथे मळगाव आहे, ते सामंत खानावळ आहे. ट्राय करा, त्यांना सपोर्ट करा. या आवर्जून या. आपला मराठा माणसांचा सपोर्ट जर मिळाला तर ते अजून ग्रो करतील, अजून काही सेवा उपलब्ध करतील. यामध्ये ट्राय करा. मी नंबर खाली दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट करा. तोपर्यंत येवा कोकण आपलोच असा.